नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आत्ताच्या घडीची मोठी बातमी. ahmednagar शहरातील माळीवाडा बस स्थानकासमोर आग लागली असून त्यामुळे माळीवाडा परिसरातील गोंधळ उडाला असून उज्ज्वल नगर येथील मोकळ्या पटांगणात ही आग लागली आहे. ही आग उष्णतेमुळे लागली असल्याची माहिती मिळत असून मात्र आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशामक दल घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणली आहे. या मोठ्या बातमीसहित थांबवत मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.